आणि मग हळूहळू ते लोकांनाही बरंचसं माहिती झालं. जसं जसं वय वाढत गेलं तसं तसं कामाची व्याप्ती पण म्हणजे माणसांनाही वाढत गेलं. माणसांना
म्हणजे किती वर्ष झाली साधारण सिद्धार्थ हे कामाला ह्या सुरुवात करून?
हे प्रकल्पाला हा 2001ला सुरू केलेला प्रकल्प एकला.
हां, 2001चं आहे. बर
आणि काम तसं अगोदरपासून चालूच आहे. म्हणजे जसं घरी येऊन ठेवायचो आणि ते प्राणी नीट झाले की लगेच सोडून द्यायचो.
बर.
परंतु नंतर अशी अडचण आली की मी शिरूरमध्ये राहायचो आणि शिरूरमध्ये काय व्हायचं की जे माणसं आहेत शेजारी, हे जे प्राणी आणले ते काही सडलेले असायचे, काही जखमी असायचे.
ते पण कॅप्चर असं क्रॉस होऊन द्या. हो.
मग शेजाऱ्यांना त्याचा वास बीस येणं, ते त्यांच्या संडासचा वास येणं. मग त्यांनी काय केलं, दोनदा तीनदा पोलीस स्टेशनमध्ये जा की यांच्या प्राण्यामुळे आम्हाला असं असं होतं, वास येतं, दुर्गंधी येते. मग त्याच्यापेक्षा माझे वडील म्हणले तू आपण काय कर की याच्यामध्येच जाऊ, की शेतामध्येच आपलं हे करून टाकू.
जरा खोडीलच आहे जरा.
मग शेतामध्ये आलो, वडिलांनी मला शेड करून दिलं
रगल आहे.
शिंग खूप.
आणि मग सुरू झालं. मग हे आपलं शिरूरला राहायचं 2001ला.
म्हणजे तुम्ही तेव्हा शिरूरला राहायचात आणि त्यानंतर इकडे कधी शिफ्ट झालात? इथे 2001ला आलात.
2001ला.
अच्छा, म्हणजे गेली 19 वर्ष हे काम तुमचं अव्याहतपणे सुरू आहे.
हा हा अव्याहतपणे चालू.
वा वा. कामाचं स्वरूप काय काय आहे?
कामाचं स्वरूप फक्त आपलं असं आहे की जे जखमी प्राणी आहेत, आजारी आहेत किंवा मातृपासून दुरावलेले, अशा प्राण्यांना इथं आणलं जातं, त्यांच्यावर उपचार केले जातात आणि ते पूर्णपणे बरे झाले की त्यांना पुन्हा त्यांच्या मूळ आदिवासात ज्या परिसरातून आणलं होतं त्या परिसरात त्यांना सकाळी किंवा मग संध्याकाळच्या वेळेस त्याला सोडलं जातं.
हं, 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 हं. बरं बरं. साधारणतः वर्षाला कोणकोणत्या प्रकारचे प्राणी, पक्षी किंवा सरपटणारे प्राणी?
साधारणपणे जास्त प्रमाणात जर विचार केला तर कंटिन्यूमध्ये येणार आहे.
हां.
त्याच्यामध्ये आपलं आमच्याकडं काळविटांचा प्रकार जास्त आहे, ते काळविटे जास्त येतात, रस्ते अपघातात धडकलेले, विहिरीत पडलेले.
बर बर.
आणि त्याच्यानंतर मार्च एप्रिलमध्ये मोरांना व्हायरल इन्फेक्शनमुळे त्यांच्या डोळ्यात जाण्याचा प्रकार होतो, त्यावेळेस मोरांची संख्या मात्र जास्त असते.
जसा आता हा आहे. हं. बर बर.
कधी कधी मोरांची संख्या जवळपास वर्षामध्ये एकाच वर्षात 150-200 मोरं येतात
हं.
बापरे.
बापरे.
आणि मग त्या मोरं नीट करायला मग जागा पुरत नाही. मग त्यावेळेस आम्ही असं मोकळे त्यांना रूममध्ये, घरामध्ये कुठेही ठेवतो आणि उपचार करतो. पण आता ते आम्हाला माहीत झालं की त्यांना अन्न आणि पाण्याच्या कमतरतेमुळे ते होतं.
हा हा हा.
मग त्यानंतर आम्ही सातपुते साहेब त्यांच्याशी बोललो.
हं.
ते आल्याच्या नंतर की साहेब म्हणलं हे असा असा प्रकार लय मोरांना होतोय, तर आपण त्याच्यावर काहीतरी करू.
हो.
मग आता आम्ही काय करतो की पाण्यामध्ये व्हिटॅमिन्स औषधं आणि जेवढे पानवटे आहेत ते स्वच्छ धुवून दर आठवड्याला त्याला खाली चुना लावून त्याच्यामध्ये पाणी टाकून त्यात व्हिटॅमिन औषधं टाकून ते करून ते आता इतकं कंट्रोलमध्ये आलंय की आता फक्त 4-5 4-5 मोरं आता यायला लागले.
बरोबर आहे.
बरोबर.
एवढा फरक
वा वा.
हा
मोठं काम झालं,
झाला.
खरा अभ्यास आहे. वा, ग्रेट.
मोठं काम झालं.
हा
आणि दुर्मिळ अशा पक्ष्यांमध्ये किंवा प्राण्यांमध्ये कुठले, जसे आता आपण ऊद मांजर बघितले, 3 आहेत ऊद मांजर आता सध्या उपचारासाठी आलेले, अजगर आहे, परत आपल्याकडे आता आपण क्रेस्टेड
हा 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 हा
गरुड बघितला,
ईगल बघितला, नंतर आपण
हा
गिधाड बघितलं.
गिधाड व्हल्चर बघितलं, असे अजून कुठले येतात?
हा. आता मागच्या वेळेसच एक तरस एक आला होता, त्याच्यानंतर एक लांडगा होता, त्याच्यानंतर खवले मांजर पण होतं.
बर.
म्हणजे ह्या ज्या दुर्मिळ प्रजाती आहेत ह्या पण बीड जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याही त्यांच्यावर पण उपचार करून त्यांना निसर्गार्पण केलेला
हम्म. मग ते निसर्ग तुम्ही उपचार जे करताय ते म्हणजे त्यातलं जे काही ज्ञान जे काही लागतं ते सगळं तुम्हाला आहे की तुम्ही कोणाची मदत घेताय?
आहे. ते काय आहे माहिती का, मला म्हणजे ज्ञान नव्हतं.
परंतु माझे मित्र आहेत डॉक्टर विजय चौरे आणि डॉक्टर सानप, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत.
कुठले आहेत हे?
एक पाटोद्याचे आहेत आणि एक शिरूरचे आहेत. आता हे जे डॉक्टर आहेत हे स्वतः इथे येतात. ज्यावेळेस मी रात्री अपरात्री जरी फोन केला तरी येतात. आणि माझा स्वतःचा भाचा पण व्हेटरनरी डॉक्टर आहे, तो पण इथं कंटिन्यू असतो.
नाव काय त्यांचं?
शशिकुमार सवाई. आणि ते त्याच्यावर उपचार करतात. आता मलाही डॉक्टरांनी काय केलं की माझं ॲडमिशन घेऊन व्हेटरनरीचं तेही मला पूर्ण करायला लावलंय. आता माझी प्रॅक्टिस माझी चालू आहे म्हणजे.
अरे वा, म्हणजे तुम्ही आता सर्टिफाईड व्हेटरनरी डॉक्टर आहात. वा वा, डॉक्टर सिद्धार्थ सोनवणे, हार्दिक अभिनंदन तुमचं. फार सुंदर काम चालवलं तुम्ही.
पहिलं काम सुरू केलं, नंतर डिग्री घेतली.
खरंच आहे, खरं वा.
रिअल लाईफ मधनं.
Real life.